नमस्कार आपण पाहता आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्यासमोर एक धक्कादायक बातमी जमिनीच्या फसवणुकीतून एका निराधार वृद्ध महिलेचा जीव गेल्याने नागझरी गावात संतापाची लाट उसळली आहे या प्रकरणात गावातील उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या नातेवाईकांवर गंभीर आरोप होत आहेत तर प्राथमिक शिक्षक बँकेचा मुख्य कार्यकारी अधिकारीच या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा संशय व्यक्त होत आहे असे आरोप जितेंद्र भोसले प्रदेशाध्यक्ष सरपंच परिषद पुणे यांनी केले आहेत याचबरोबर पुसेसावळी पोलिसांच्या निष्क्रियतेवर ग्रामस्थांनी तीव्र रोष व्यक्त केला असून नागझरी गाव आता या वृद्ध महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज झाले आहे नमस्कार त्यामध्ये कुपोषणाला काही गावातील उच्चापूर लोक बसलेले होते पाणी फाउंडेशनमध्ये चार लाख रुपयाचा चार लाख पस्तीस हजार रुपयाचा आभार केला हे प्रकरण साधारणपणे दोन हजार सोळा साली काम झाले होते म्हणजे अजून आत्ता जवळपास त्याला सात आठ वर्ष झाली आणि सात आठ वर्षापूर्वीच या ठिकाणी काम बाहेर काढत भ्रष्टाचार केला आभार केला म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे त्याचं कारण असं की दोन हजार सोळा साली पाणी प्रोड्युशनच मोठ्या प्रमाणात त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात नोकरी लोक त्या पहिल्या वर्षी दोन हजार सोळाला जवळपास सतरा लाखाचं हिशोबाचं काम झालं ते काम त्यांच्या मार्फतच जे कोण कोले कोय करते त्यांच्यामार्फतच हे सगळं सुरू होत त्यानंतर आम्ही सोळा सतरा सतरा अठरा ते बावीस पर्यंत तेवीस पर्यंत काम सुरू राहिलं तर यामध्ये पुढचं काम, या माते माते दे दे काम जे आहे ते आम्ही सगळं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं त्यामध्ये मग बरंचसं काम पूर्णपणे झालं त्यामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे जी रक्कम काढली काय केली शेवटी सरपंचाला पूर्ण अधिकार असतो समिती स्थापन करायचं आणि तसं शासनाचा आदेश होतो त्या आदेशाप्रमाणे समिती स्थापन करून डिझेलला आलेला निधी त्या खात्यावर वर्ग करून त्याचं पुढं तेवढ्याच रकमेचं म्हणा नाही तर त्याच्या चौपट रकमेचं काम पूर्ण केलेलं आहे मी तसं शासनाला कळवलेलं आहे एक अहवाल शासनानं दिलेला आहे अपार झाला नाही म्हणून दुसरा अहवाल बिल आणि त्यामध्ये मी पत्र असं दिले की या ठिकाणी जे झालेलं काम आहे ज्या का निधीचं काम आम्ही केलेलं आहे लोकरीच्या कामाला शेवटी मोजमाप नसते गव्हर्नमेंट त्याचं मूल्यांकन करीत नाही परंतु मी स्वतः या ठिकाणी ज्या करण्या त्याला डर कसली मी स्वतः अर्ज दिला आहे शिओना आणि गटविकास अधिकाऱ्यांना की झालेलं काम आमचं आजपर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये बसून एम बी वगैरे न करता चौकशी न करता अहवाल कागदोपत्री न करता प्रत्यक्षात तुम्ही साईटवर झाला साईटवर झालेलं काम मोजा त्याची वेळ पडली तर त्याचं मूल्यांकन करा आणि मग त्यात खरं खोटं तुम्हाला दिसून येईल माझ्या मते मी सांगतो या हे चार लाख रुपये म्हणते चार लाख रुपयेचं चा, अपार केला घोटाळा केला मला आवर्जून यांना सांगायचे चार लाख रुपयेचा अपार तर सोडाच पण जर त्या कामाचं मोजमाप केलं तर सातारा जिल्ह्यातील आणि गावातील आणि परिसरात सगळ्यांना माहीत असून सांगतो चाळीस लाख त्या झालेल्या कामाची मोजमाप पोहोतील मग चार लाख सोळा छत्तीस लाख तुम्ही पैसे कुठून आणले कसे आणले तुम्ही कोण सांगा तुम्ही काही गावाचं मालक नाही कुठं करायचं कुठे ठरवायचं कुठं तरी दहा बारा जणांनी एकत्र याच प्रत्येक गावातल्या नागरिकाला दबाव टाकायचा दररोज स्पीकरचा वापर लोक द्या पैसे मानायचे एवढंच तुम्ही आजपर्यंत काम केले महाराष्ट्रामध्ये एकच गाव असत ज्या गावामध्ये दोन पार्ट्या सक्षम आहेत पण एकाच पार्टीचं काम आहे या पार्टीचं विरोधकांचं एक रुपयाचं काम गावामध्ये दिसणार नाही केले नाही कुठे आणि मी जेवढी कामं केलीत हा चार लाख सोडा शंभर कोटीचा जो विकास माणूस करतो तो चार आणि दोन लाख रुपयाचं मला काय बघायची गरज आहे शंभर कोटीचं काम या ठिकाणी नागझरीमध्ये उभा आहे समोर आहे एक टी एम सी पाण्यासाठी असणार भारतातलं महाराष्ट्रातलं गाव आहे हिंमत आहे ना कोले को ये उद्या मोजमाप तू घेऊन ये आणि पाणी मोज नाही बरं नाही एक टी सी तर म्हणजे आपण काय बोलतो काय करतो काय नाही किती एखाद्या माणसाला बदनामी करायची मी या ठिकाणी सरपंच परिषद माध्यमात राज्यभर काम करतोय काम करत असताना आपण उच्च पदावर गेल्यानंतर महाराष्ट्र आपल्याला ओळखायला लागल्यानंतर कुठेतरी गावात कुठल्या गोष्टीत लक्ष देऊ नये म्हणून मी त्या विषय सगळा सोडून दिला होता गेली दोन तीन वर्ष ग्रामपंचायतीत सुद्धा मी जाण्या बंद केले की आपल्यामुळं वादविवाद नको आपण आपल्याला दुसरं महाराष्ट्रात काम आहे आज महाराष्ट्रातला असा सरपंच नाही की जितेंद्र भोसलेला ओळखू शकत नाही जितेंद्र भोसले नाव महाराष्ट्रातल्या ना प्रत्येक गावागावात पोचलंय रत्नागिरी तेच गडचिरोली तुम्ही माझ्या गाडीत बस चला गडचिरोली चला इथं दोनशे सरपंच जितेंद्र भोसले शकता ही माझी ओळख आहे आणि ती ओळख जर बदनाम करण्याचं काम तुम्ही करीत असाल तर अतिशय मोठं पाप तुम्ही करताय जर तुमच्यात हिंमत होती तर कालच्या ग्रामसभेत तुम्ही तोंड दडवून पळून काय गेला थांबायचं नाही येऊन मी थांबलो होतो गुन्हेगार म्हणून थांबलो होतो ग्रामपंचायतीत माझा जो काही तुम्हाला हिशोब पाहिजे तो समोर घ्या पण आता माझा जसा घेताय तसा तुमच्या सतरा लाखाची फक्त तीन लाखाचं कामगार झाली तुम्ही कितीला पार केलाय तो बनल्याशिवाय आता मी सोडणार नाही मी शांत असतो तो शांत असतो आजपर्यंतचा मी निरोप सुद्धा दिला होता तुम्ही काय धंद करता ते गावामध्ये गावाला माहीत झाले तुमचा आत्ताच एक काल प्रकरण बाहेर निघाले मीच दाखल केले पोलीस स्टेशनला एका वयोवृद्ध महिलेची तुम्ही जमीन तिला एक रुपया न देता लाटली एका खरेदीदाराला खरेदी दिली आणि त्याच्याकडनं तुम्ही पैसे तुमच्या खिशात घेतले सगळ्या पुराव्यांशी मी एसपीकडे दाखल केले हे सत्य प्रकरण आहे पुरावे सगळे दिलेत बँक अकाउंटचा पुरावा दिलाय जमा झाला नसलेल्याचा सोसायटीतनं ज्या व्यक्तीनं दाखला न्यालाय शिक्षण बँकेचा जो का मुख्य कार्य अधिकारी आहे तो त्यानं दाखला सोसायटीत नेलाय ओळख उपसरपूर मानणार नाव म्हणतो त्यानं ना ना घेतली दुसरा तो सदस्य बरोबर आहे ह्यांचं सगळी जर काढलं तर ह्यानी तो खूप मोठा अपार झाला त्या म्हातारीनं या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाद मागितली तिला पुष्कळीत मिळ पोलीस स्टेशन मिळालं नाही कुठंच कुणी दाद दिली नाही माझ्या सुद्धा ती स्वतः आली होती कि माझं असं झालं पण मी म्हणलं गावचा विषय आता आपण लय वाजला अडकाय नको पुन्हा वाद सुरू होतोय म्हणून शांत करण्याच्या हिशोबाने मी लक्ष दिलं नाही परंतु त्या म्हातारीला सुद्धा न्याय न दिल्यामुळं ती शेवट तिच्या मुलीच्या घरी गेली आणि मुलीच्या घरी ती एक महिन्याच्या माहीत झाली का तर तिचं तिला जमीन गेली तिचं पैसे मिळाले नाहीत आता ती काय खाणार आपण हा मानसिक तिला या ठिकाणी धक्का समजा नाही आणि एक नाहक बळी या ठिकाणी नागझरीमध्ये गेला मला वाईट वाटतं की या ठिकाणी मस्साजोग संतोष देशमुखाला जितेंद्र बोसले तिथे जाऊन न्याय देतोय सरपंच पाचशे सरपंच घेऊन बसतोय आणि माझ्या गावामध्ये मला माहीत असून सुद्धा परंतु मी म्हणलं वादविवाद टाळावा परंतु हे मांजरासारखी जाईल तिथं याचा प्रयत्न करते या ग्राह्यांचा चोख हिशोब करायच्यामुळे हे प्रकरण या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल एस पी साहेब असतील आणि या प्रकरणात लक्ष द्यावा दे लक्ष देऊन या गुन्हेगारांना सोडलं नाही पाहिजे मग यामध्ये जे जे सामील असतील त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे यांचे मोबाईलचं सीडीआर काढा मोबाईल यांचा रेकॉर्डिंग काढा यांच्या मोबाईलचं कॉल डिटेल्स काढा ह्याच्यामध्ये हे दररोज त्या म्हातारीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून खरेदीदारांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून यांनी ह्या सगळा उपद्रव केलेला आहे खूप मोठा हा विषय आहे एवढाच विषय नाही दुसरं दोन विषय माझ्या अजून आहेत खोट ग्रामपंचायतीचे दाखल तयार करून यांनी दस्त केले हे इतके मस्तवाल दलाल झालेत की बेडचा पॅटर्न सुद्धा यांनी माग पाडलाय ही बरोबरी जाते प्रत्येक लोकांच्या तुमची जमीन विकायची का चावडीत राहतो दिवस बसते उतारा काढते ऑनलाईन आता उतारा मिळते त्यामुळे कुणाच्या उतार्यात काय आहे कुणाच्या उतार्यात त्या माणसात जायचं ती मॅटर उभं करायचं आणि त्याला एवढं पैसे देतो तुला मालक आहे रात्र दिवस गाव विकण्यासार सोय हे काढा तुमची लायकी काय आणि पट्टा घालणाऱ्याला बोकायचं नसते पट्टा घालणाऱ्याला माहीत असतं केव्हा घालायचा आणि कवा काढायचा दोन महिन्यात नाही पट्टा काढेल तर नाव नाही सांगणं मी गप्प बसलो होतो शांत बसलो होतो उपसरपंचाला गाव सांभाळायसाठी दिलंय गाव विकायसाठी दिलेलं नाही आपण काय बोलतोय काय नाही तुझी लायकी काय बोगस सरपंच परिषद तुझा बाप घेऊ नको ना मी आता मानधन टाकतोय ती उपसरपंच बोगस मानधन तुझ्या खात्यावर ती घेऊ नकोस कशाला घेतोय व्यवहार आहे ना शिक्षण बँकेला सीओ म्हणून जी व्यक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बसले आपण काय बोलतोय काय नाही माझ्या रजिस्ट्रेशन आहे माझ्या गाडीला बोर्ड आहे दाव भर तुझ्या थिंमत असली तर काढून अरे सत्य ते सत्य असतं रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंट दिलेलं आहे मला आणि महाराष्ट्रातले सरपंच काय कुठे नाहीत तुम्ही तिघा नाही वे का चौघांध गावामध्ये ती बोगस सरपंच परिषद आहे काय काय बोलताय काय नाही आपण विचार करावा मी तुम्हाला माहितीच सांगतो अख्ख्या राज्यभर गुन्हा दाखल होतील तुमचं पण तरी सुद्धा एक माणुसकी म्हणून मी स्वयं केलं शांतता भागली पण तुम्ही त्या लायक नाही तुम्ही काय लायक आहे ते गावाला कळले आणि आता तुम्हाला आज सांगतो तुमची एक नाही चार प्रकरण या ठिकाणी दाखल झालेली दा आहे तुम्हाला आणि एक सुद्धा खोटं प्रकरण मी कधी दाखल करीत नाही जे सत्य आहे जे पूर्णपणे घटना घडलेले ज्या घटनेमध्ये अन्याय झालेला आहे त्याच घटनेचं मी या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि अन्यायला वाचा फोडणं हा या ठिकाणी लोकशाहीतला धर्म आहे मी काय कुणा माझा कुठं त्याने व्हाप केला म्हणून या ठिकाणी मी त्यांच्या कुर अजिबात नाही फक्त मी शांत होतो पण तरी सुद्धा जर एखाद्या व्यक्तीला काम केलेलं असताना ज्या माणसानं शंभर कोटीचं काम केलं का केलं या दे मी कुठं बोलणार नाही आणि महाराष्ट्रात का बघा येतोय ज्या गावाची ओळख नागदरीची महाराष्ट्रभर देशभर झाली जम्मू काश्मीरची सरकारची कमिटी तुमच्या गावाला भेट देती आणि तरी सुद्धा जर तुम्ही त्या गावातल्या माझ्यासाठी गावाला बदनाम करताय मा तुमचं माझं काय वर असलं तुम्ही कुठे बी बोला कुठे बी याला तयार आहे मी तयार आहे माझी सगळी ताकद आहे मी मिळवयाच्या अठराव्या वर्षी महाराष्ट्रातला पहिला सरपंच आहे सगळ्यांची जी, जी रूल झालोय सहा पंच वर्षी जी रुली आहे ना भुकते काल परवा भुकत ती कलेक्टर ऑफीच्या पुढे दीड वर्षाने या मैदानात तुझ्यात हिंमत असली तर तुझं दात सगळं सगळ्यांचं पाडल्याशिवाय राहत नाही सातव्यांना बोलायला पडलेलं दिसेल माझ्या पार्टी सांग हे मी बोलत नाही माझ्या मागे माझी ताकद आहे आणि ते सामान्य माणसाची ताकद आहे ज्यांनी माझ्यासाठी त्या दिवसापासून कष्ट केलंय प्रामाणिक राहिलेत एक महाराष्ट्रात अशी ग्रामपंचायत आहे त्या नेत्याला एक रुपया सुद्धा द्यायला लागत नाही आजही देत नाही सातव्यांदा ये मनाव मैदानात तुम्ही सगळी सगळी या तरी सुद्धा आज सांगतो निकाल मला मा प्रचार करायला लागत नाही मतदान मागित नाही माझं कर्म चांगलं आहे मी कष्ट दररोज करतो प्रामाणिकपणानं आणि खो नाही महाराष्ट्रातले मा, सरपंच सगळे आणि लोक नागझरीचा बोगायला या गाव पाहून आनंद व्यक्त करायला नवीन नवीन नवी प्रोजेक्ट जे कुठेच नाहीत ते नागझरीत केलेत आणि ते कोण्यानं पाहायला मिळते आणि तरी सुद्धा तुम्ही बिनकामाचं एखाद्या व्यक्तीला तुम्हाला राजकारण ठीक आहे तुम्हाला सत्ता पाहिजे पण मला बदनाम करून तुमच्या आयुष्यात सत्ता तुम्हाला मिळणार नाही तुम्हाला माझ्यापेक्षा दुप्पट काम करावं लागेल याचा करायचं माझ्यावर तुम्हाला काम करावं लागेल तुम्ही काम करा, तुम्हा करा तुम्ही आनंदाने सत्ता घ्या पण मला जर दादागिरी करून दबाव टाकून मला भेलं पाहिजे घरात बस तुमच्या बाफाला मी भेणार नाही मी कुणालाच भेट नाही माझी ती मग मला मग लय हे यंत्रणा वाईट आहे तुम्ही अजिबात नादा लागायचा प्रयत्न करू नका तुम्ही बिनकामाचा डोचायचा प्रयत्न आत्ता केला कारण नसताना मी तीन वर्ष शांत होतो आता ग्रामपंचायत तुम्हाला, तुम्हाला दिली दहा पैसे तुम्ही काम सु करून झालाय पाणी सुद्धा तुमच्याकडे पाणी साधं पाणी सोडायचं तुम्हाला होणे झाले तर रोज पाण्याचा घोटाळा काहीतरी घोटाळा करताय आणि पैसे कुठे मिळतात प्रत्येक घरोघरी फिरताय तुमची जमीन इकायची का अरे एजंटानं लाज वाटायला पाहिजे तुम्हाला काय बोलताय काय नाही अजून सांगतोय सरळपणाने सांगतोय मी सरळ आहे तर सरळ आहे तुमचा माझा काय वाद नाही बांधाला बांध नाही तुमचा मी गुंठा घेतला नाही आणि माझी तुम्ही काय चौकशी करताय मी जागीरदार पहिलाच आहे माझ्या बाप्पाची पहिली जाईन शेखर जमीन आहे तुम्ही कुणी सांगायची गरज नाही मी कोणताही घेत नाही कोणाचा कोणताही घेत नाही तसं सांगू नका जो जो शिक्षक ना, शिपाई असणाऱ्या माणसाची चौकशी लावा त्याची दहा एकर वीस एकर जमीन कुठनं त्याने घेतली एक रुपया असा दिलेला नाही कोणाला त्यानं अशीच गांडोगंडी करून सगळी जमीन घेतली नाही शिपायाला दहा एकर जमीन घेऊ शकतो का, का? साताऱ्यात बांगला बांधू शकतो का याची सखोल चौकशी झाली पाहिजे नाही झाली तरी एक तारखेपासून अण्णा हजारच्या जितेंद्र भोसले करू शकतो त्यात मागं पुढे बघणार नाही त्यामुळं प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे तुम्ही या व्यक्तींची चौकशी झालीच पाहिजे ह्यात अजून जे काय आहेत त्यांची बी झाली पाहिजे ते ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी कुठं अन्याय केलाय किती बळी गेले त्यांच्यामुळं ते माया सगळं आहे त्यांनी कितीतरी कुटुंबांचे बळी घेतलेत गेल्या वर्षी सुद्धा एक बळी गेला यांच्यामुळं बरेच बळी गेलेत या जमिनीच्या पायात हे असे गुंड आहेत की यांनी आजपर्यंत गावाला अजिबात सुख शांती लाभून दिलेली नाही कायम एखादी व्यक्ती बोलली की त्याच्या घरी लगेच जायचं का बोलला त्याला लगेच दम द्यायचा हे बरोबर नाही सामान्य जनतेला जनतेने मला पुढे केलंय सामान्य जनतेला मी पोटर तुम्ही जर नादा लागला तर मग जेरुल्याशिवाय आणणार नाही आणि आता तुम्ही सुरू केलंय मी नाही सुरू केलं तुम्ही सुरू केलंय माझ्या कच काय तुम्हाला धावतो काय असतं हा तुम्ही अजिबात असल्या विषयात यायला नाही पाहिजे होतं गाव कुठल्या दिशेला गेले मी तर गावाच्या अजिबात कुठल्या दिवसाचा विषयात येत नव्हतो यदा या, या गावच्या मीटिंगला सुद्धा जात नव्हतो वादविवाद नको पूर्ण टाळा होता पण तरी सुद्धा मला कारण नसताना तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी उपोषणाला बसून चुकीच्या पद्धतीने उपोषणाला बसून तुम्हाला कळतं का तक्रार कशी करायची असते तक्रार कराय बी कळायला लागत मी केली सुटात तुम्ही आता रिअल असावं लागतं काही बोलून चालत नाही तुमची सत्ता मला माहित आहे सत्तेच्या माझावर तुम्ही माज करताय पण सत्ता सगळ्या गोष्टीत चालत नाही सत्तेला सुद्धा मर्यादा असते त्यांना सुद्धा वरिष्ठांना कळेल तुमची लायकी काय आहे ती त्यांनीची सुद्धा मी स्वतः काट घेणार आहे मग आमदार असतील खासदार असतील आणि त्यांना हे यांचंही कर्तृत्व यांचंही पुरावा दावणार आहे तुम्ही गुन्हेगाराला आणि त्यांच्या पापात तुम्ही सामील होणार माझी विनंती आहे खासदार आमदारांना ह्या आरामखोरांच्या अजिबात बापात तुम्ही सामील होऊ नका आणि यांचं मीठ नका यांनी खूप मोठं गुन्ह केलेलं आहे मी त्यांना आमदार खासदारांना पुराव्याशी भेटणार आहे आणि त्यांना धावणार आहे यांचं काय कृत्य आहे ती त्यांचे कुटुंबातल्या भावाला कुणाला सुद्धा सुडीत नाही असले गावगुंड आहेत आणि हे लय दिवसापासून टाकलेले सुरू आहे एकदा चोख ह्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आता मी थांबणार नाही एवढंच नाही